जी, पण मग सुधीर भाऊ, एक मुद्दा इथे असू असा उपस्थित करावा लागेल, तो असा की शिवरायांच्या शौर्याच्या गाथा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचू नयेत यासाठीचा हा प्रयत्न आहे का, की वाघनखांना तुम्ही भारतात आणू शकला त्याचं श्रेय तुम्हाला मिळू नये यासाठी हा प्रयत्न आहे?
नाही, भीती ही आहे, ही वाघनख आणल्यावर काही लोक जे तुष्टीकरणाचं राजकारण करतात, मताचं राजकारण करतात, जे जाती जातीमध्ये द्वेष कालवण्याचं राजकारण करतात, त्यांना भीती अशी वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनख ही महायुतीचं सरकार असताना आल्यानंतर त्यांना निश्चितपणे वेदना होतात. जे काम आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरून आम्ही मात्र काही करू शकलो नाही, फक्त मी आम्ही वाघनखच आणली नाही, इतके कार्यक्रम केले. तुम्ही विचार करा, पाकिस्तानच्या सीमेवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा बारा फुटाचा तलवार घेतलेला तिथं आम्ही स्टॅच्यू उभा केला. श्री शैलम मध्ये तुम्ही गेला तर सव्वा तीन कोटी रुपये खर्च करून तिथं आम्ही मंदिर उभं केलं. रायगडाचा राज्याभिषेक आता स्थायी स्वरूपाचा केला. जब तक सूरज चांद रहेगा ते तोपर्यंत आता राज्याभिषेक दरवर्षी महाराष्ट्र सरकारच्या निधीतून होईल हा निर्णय आम्ही केला. अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण एकोणतीस जुलै एकोणीसशे त्रेपन्न पासून शिवभक्त हजारोच्या संख्येने मागणी करायचे, महाशिवप्रताप दिनी यायचे आणि सांगायचं कबर कबरीचं अतिक्रमण हटवा. कबरीचं अतिक्रमण तर हटवलंच नाही, पण पाच मे दोन हजार आठ रोजी हेच तुष्टीकरण करणारे Congress राष्ट्रवादी यांनी हे अतिक्रमण नियमानुकूल करण्याचा ठराव पास केला. पण आमचं सुदैव आणि या अफजल खानाच्या वंशजाचं दुर्दैव की त्यासाठी लागणारी कागद ही पाच वर्षात जमा करायची होती, ती पाच वर्ष ती जमा केली नाही. पूर्ण देशामध्ये आमचं एकमात्र राज्य आहे जिथं आम्ही मंत्रालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पब्लिक ऍड्रेसिंग सिस्टीम सुरू करून दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तीन मिनिटं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार ऐकवला जायचा.
जी जी
आग्र्याच्या ज्या किल्ल्या ज्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं काम हे औरंग्यानी केलं, बरोबर बारा मे सोळाशे सहासष्टचा तो दिवस छत्रपती शिवाजी महाराज बारा मे सोळाशे सहासष्टला त्या दरबारात शेवटच्या रांगेत उभे करण्यात आले आणि छत्रपतींनी एक हजार वाघाची डरकाळी करत औरंग्याला सांगितलं की दरबार तेरा है, आवाज मेरा है.
जी
आणि ते छत्रपती शिवाजी महाराज ज्या दरबारात उभे होते जिथं कधीतरी औरंग्याला कुर्मीसात केला जायचा, तिथं गेले दोन वर्ष आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. सारा दरबार भगवामय होतो, जय भवानी जय शिवाजीचा जयघोष होतो. असे अनेक अनेक उदाहरणं मी देऊ शकतो की या राज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासव्या सोहळ्या निमित्ताने आम्ही जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात हा समारोह साजरा करताना साधं या देशामध्ये ब्रेल लिपीमध्ये एकही चरित्र नाही, पण ब्रेल लिपीमध्ये अंधांना सुद्धा वाचता यावं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे ब्रेल लिपीमध्ये पुस्तक छापणारा महाराष्ट्र हा देशातील एकमात्र राज्य आहे.
जी जी सुधीर भाऊ.